हॅलो, आज मी Green Chilli Prawns बनवणार आहे, जे की चवीला एक नंबर लागणार आहे. सुरुवातीला आपण हळद, लाल तिखट आणि लिंबू लावून 4 ते 5 मिनटं मॅरिनेट करून ठेवूया. आता मॅरिनेट होईपर्यंत आपण ग्रीन वाटण छान तेलामध्ये 2 ते 3 मिनटं फ्राय करायचं. तेलासोबत थोडंसं बटरसुद्धा घेतलं मी. पहिल्यांदा मी ठेचलेल्या 2 लसूण पाकळ्या घेतल्या, ज्याने एक छान टेस्ट येते. लसूण तडतडलं की त्याच्यावर छान ग्रीन वाटण घालायचं. हे ग्रीन वाटण बनवण्यासाठी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर आणि टेस्टपुरती पुदिना घेतलेला आहे. 2 ते 3 मिनटं वाटण फ्राय करून त्यामध्ये मॅरिनेट केलेले प्रॉन्स घालायचे. चवीनुसार मीठ घालायचं. तुम्ही आधी पण घालू शकता, मी शेवटी घातलं. 1 चमचा चाट मसाला घालते, त्यामुळे एक मजेदार फ्लेवर येतो. थोडंसं भाजलेलं खोबरं घालते. आता प्रॉन्स ड्राय होईपर्यंत शिजवून घ्यायचा आणि भाकरी किंवा चपातीसोबत छान सर्व करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.